तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या अकोले तालुक्याचं भूषण आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, आमच्या आंबेडकरी चळवळीत अकोले तालुक्यातच नव्हे तर मुंबईसारख्या ठिकाणी ज्यांच्या प्रेरणेनं आंबेडकर आंबेडकरी चळवळीचं काम करत असतो ते आमचे शहीद नेते भाई संगारे यांच्या पवित्र स्मृतींना प्रथमतः त्रिवार अभिवादन करून आजच्या या विजयी संकल्प सभेच्या निमित्तानं जमलेल्या तमाम बहुजन वर्गातील सर्व समाज बांधवांचं उत्कर्षताई रुपवते यांच्या वतीनं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं खैबर खिंडीतून आलेल्या आर्यांच्या अवलादीनं आम्हा बहुजनांना गटातटात विखुरलं, आम्हाला पोथी पुराणात गुरफाटून ठेवलं, आमच्या बहुजनांचा इतिहास आम्हाला कळू दिला नाही, आम्हाला आमच्या महापुरुषांचा इतिहास आम्हाला कधी कळू दिला नाही, आम्हाला जातीपातीच्या राजकारणामध्ये झुलवत ठेवलं. आणि खऱ्या अर्थानं आज उत्कर्षताई रुपवते यांच्या माध्यमातून या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितांचा बुलंद आवाज जर दिल्लीच्या दरबारामध्ये गाजवायचा असेल तर उत्कर्षताईंशिवाय पर्याय नाही, ही आजच्या खऱ्या अर्थानं आपली काळाची गरज आहे. मी आज आपणासमोर या कोपरगावमध्ये बोलतोय. मी अकोले तालुक्याचंच नव्हे तर नगर जिल्ह्याचं शेवटचं टोक असलेला हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला माझं गाव आहे. आज नगर जिल्ह्याचं शेवटचं टोक असलेला नग अकोले तालुक्यातील तळं माझं गाव आहे. आज तिथून इथे उत्कर्षताईंसाठी आलो. याचं कारण एक आहे की गेली पंधरा वर्ष ह्या अकोले तालुक्याने येथील अनुसूचित जातीसाठी जमातीसाठी राखीव मतदारसंघातील आपला प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याचं काम केलं, परंतु आमच्या बहुजन समाजाचा असेल, आंबेडकरी समाजाचा असेल, कोणतंही काम अकोले तालुक्यामध्ये या दोन्ही खासदारांनी आतापर्यंत केलं नाही. आज आमच्या अकोले तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. आमच्या विद्यार्थ्यांसाठी एकही सामाजिक न्याय विभागाचं वसतिगृह आमच्या अकोले तालुक्यात नाहीये. आज आमच्या अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील आदिवासी पट्ट्यातील आंबेडकरी समाजाची मुलं खोल्या घेऊन पाच पाच दहा दहा हजार रुपये भाड्यानं ह्या संगमनेर सारख्या शहरामध्ये, शिर्डी सारख्या शहरामध्ये राहतात. आमच्याकडे साधन नाही, सामुग्री नाही, आमच्याकडे विकासाचं साधन नाही, आमच्याकडे रोजगाराचं साधन नाही. आजही आमची एम I D C नारायणगावला कांद्याचा मळा आहे, कुणाची फुलं तोडायला, कुणाची कांदे खुरपायला, ही आमच्या आदिवासी पट्ट्यातली परिस्थिती आहे.
ह्या आमच्या अकोले तालुक्यात सतरा धरणं आहेत. आमच्या अकोले तालुक्यातील सतरा धरणांचं पाणी खालच्या तालुक्याला वळवलं जातं, परंतु आमच्या अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाला पाणी नाहीये. हे प्रश्न मांडणार कोण? आणि म्हणून गेली पंधरा वर्ष ज्यांना संधी दिली त्यांनी आमच्या अकोले तालुक्यातील सर्व समाज घटकांचा हिरमोड केला. आणि म्हणून उत्कर्षताई रुपवते यांच्या पाठी अकोले तालुक्यातील आंबेडकरी समाज नव्हे तर अकोले तालुक्यातील आदिवासी असेल, ठाकरे असेल, कैकाडे असेल, वैदू असेल, साळी माळी कुणबी तेली मुस्लिम समाज असेल, मोठ्या ताकदीनं उभा राहील याची खात्री आहे. कारण आम्ही जेव्हा जेव्हा फिरतो तेव्हा आमच्या सर्व अकोले तालुक्यातील आदिवासी बौद्ध समाज, भावाभावाने वागणारा समाज आज उत्कर्ष ताईच्या पाठी खंबीरपणे उभा आहे याची साक्ष देतो. आणि म्हणून मला इथे बोलण्याची संधी दिली, ताईंना एवढीच विनंती करतो की ताई, आपण जेव्हा निवडून जाल, आपण निवडून जाणार ही खात्रीच आहे, परंतु जेव्हा जेव्हा निवडून जाल, जेव्हा जेव्हा तुम्हाला संसदेमध्ये प्रश्न मांडायची संधी मिळेल तेव्हा आमच्या ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील बहुजन वंचित शोषितांचा आवाज बनून तुम्ही बुलंद आमचा आवाज बुलंद कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.